ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना मित्र म्हणून संबोधित करतो. मैत्री जीवनाचे एक महत्त्वपूर्ण घटक आहे. येशू त्यांना दास म्हणून संबोधित करत नाही, मित्र म्हणून संबोधित करतो आणि त्यांना एक आज्ञासुद्धा देतो, प्रेम करा, प्रीती करा. प्रीतीसाठी वापरलेला ग्रीक शब्द म्हणजे फिलिओस, म्हणजे दोन गठ्ठ मित्रांमध्ये असलेले प्रेम. यातून आपण समजू शकतो की येशू ख्रिस्त आपण सर्वांना एक मित्र म्हणून प्रेम करतो, कारण आपण सर्व त्याचे शिष्य आहोत. आणि येशू ख्रिस्त आपणास निमंत्रण देत आहे की आपण सुद्धा एक उत्तम शिष्य म्हणून, त्याचे मित्र म्हणून त्याचे मिशन कार्य पूर्ण केलं पाहिजे. ज्या प्रकारे संत मथायस यांनी त्याचे मिशन कार्य पूर्ण केले, त्याचप्रमाणे आपण त्याचे मिशन कार्य पूर्ण करण्यास तयार आहोत का? आज संत मथायस यांचा सण साजरा करत असताना या कृपेसाठी प्रार्थना करूया. आमेन.